प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं कळकळीचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय विजय देशमुख यांना विनंती आहे, त्यांनी थोडक्यात आपलं सभेला संबोधित करावं. माननीय विजय देशमुख.
बोलो भारत माता की, भारत माता की. आजच्या मंचावर उपस्थित असलेले या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आपले माजी खासदार परमपूज्य जय सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि आजच्या या ज्यांच्या प्रचारार्थ आपल्या देशाचे आपल्या सगळ्यांचे आवडते पंतप्रधान इथं येणार आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी, ते आजचे उमेदवार आपल्या सोलापूर लोकसभेचे रामभाऊ सातपुतेजी, उपस्थित असलेले मंचावरचे सगळे आदरणीय आमदार, खासदार, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी, आज आपण सगळ्यांनी नरेंद्र मोदींच्या हाकेला ओ देऊन आलेले सगळे नागरिक बंधू भगिनींनो, आज आपल्या येणाऱ्या सात तारखेला आपण सगळे मतदान करणार आहोत. मतदान करत असताना आपल्याला सगळ्याला या ही निवडणूक ही कुठली महानगरपालिकेची निवडणूक नाही, आमदारची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. आपल्या सगळ्याला माहित आहे आपण जो मतदान करणार आहे ह्या देशासाठी पण मतदान करणार आहे. या देशात गेले दहा वर्ष झालं आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी जे का, काम केलं आणि एक एक सक्षम भारत निर्माण केलं. आपल्याला माहित आहे की आपल्याला या देशाची आर्थिक परिस्थिती तिसऱ्या स्थानावर जगाच्या जगामध्ये नेलं आणि आपल्या संरक्षणाची गोष्ट नरेंद्रभाई मोदींनी ज्या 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 बाजूच्या देशांनी आपल्याकडे डोळे काढून बघितलं तर त्यांच्या देशामध्ये घुसून मारण्याची ताकद आपल्या देशामध्ये निर्माण केलं. या देशातल्या सर्वसामान्य गोरगरिबाला आपल्या सातत्यानं नरेंद्रभाई मोदी म्हणतात या देशाचा विकास व्हायला पाहिजे तर देशातला शेवटच्या माणसाचा विकास व्हायला पाहिजे, देशाचा शेवटचा माणूस सक्षम व्हायला पाहिजे. यासाठी अनेक अनेक योजना आणल्या. यासाठी या या अनेक योजना सर्व गॅस सर्वसामान्य गरीब माणसाला ज्यांना गॅस नाही गॅस फुकट, ज्यांना ज्यांना खायला अन्न नाही त्यांना धान्य मोफत व ज्यांना आरोग्यासाठी सुविधा आपण आरोग्य घेण्यासाठी वर्षातून पाच लाख रुपये त्यांना आरोग्याची सेवा करून दिली. एवढं नाही तर ज्यांना घरं पाहिजे त्यांना घरासाठी सबसिडी दिली. आपल्याला या सगळ्या या सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं असताना की आपण सगळेजण आपण नशीबवान आहोत, कारण आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी हा नशीब आपल्या सगळ्याच्या घडवून आणलं. पाच पाचशे वर्ष आपले पिढ्यानपिढ्या गेले की आपल्या राम रामाचं मंदिर राम ज्या जिथं रामाचं जन्म झालं तिथं पुनर्स्थापना करण्यासाठी आपण आपल्या पिढ्या गेल्या, पण ते बघू शकले नाही. आपण सगळ्यांनी डो डोळ्यांनी बघण्याचं भाग्य आपल्याला ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी मिळवून दिलं. म्हणूनच ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. आपल्याला माहित आहे की या निवडणुकीमध्ये जसं नरेंद्र मोदी सारखे सक्षम माणूस आपल्याला देशाचा पंतप्रधान बनवायचा आहे, तसंच एक एक युवक या सोलापूर शहराचा आपल्या आपल्या आपल्याला सगळ्याला या लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. म्हणून रामभाऊ सारखा एक युवक ज्यांना आपल्या भारतीय जनता पक्षाने आपल्याला उमेदवारी दिलं, आपल्या सगळ्यांनी ताकदीनं त्यांच्या पाठीमागे राहायचंय आणि येणाऱ्या सात तारखेला जास्तीत जास्त मतांनी आपल्या सगळ्यांनी त्यांना निवडून द्यायचं आहे. बंधूंनो, तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की मतदान वाढवायचं आहे. केवळ मी मतदान केलं माझी जबाबदारी संपली नाही, तर आपल्या आजूबाजूचे सोबत आपले दोस्त मंडळी या सगळ्यांकडनं मतदान करून घेण्याची आपली जबाबदारी या निवडणुकीमध्ये आहे. हा निवडणूक देव, धर्म आणि देशाची निवडणूक आहे, एवढं लक्षात ठेवून आपण सगळ्यांनी मतदान करायचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऊसतोड कामगाराचा मुलगा ते माळशिरस तालुक्यातील आमदार हा ज्यांचा प्रवास संघर्ष थक्क करणार आहे, ते सोलापूरचे आरोग्यदूत आमदार आणि लोकसभेचे उमेदवार माननीय राम सातपुते यांना विनंती करते, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांनी दोन्ही हात वरती करा. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्राचे लोकनेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपस्थित महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री श्री गुलाबरावजी पाटील, आपले पूर्व खासदार, विद्यमान खासदार आदरणीय महाराज, या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी, मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि मागच्या साठ वर्षाच्या काँग्रेसच्या राजवटीनंतर इतिहासामध्ये ही अशी पहिली निवडणूक आहे ज्या वेळेस या देशाची अर्थव्यवस्था जगामध्ये पाचव्या नंबरला आली, देशाचा विकास होतोय, त्यावेळेस मित्रांनो ही निवडणूक होती आहे. मित्रांनो, या निवडणुकीकडे जर बघितलं तर ही निवडणूक यापुढे शंभर वर्ष हा देश सुवर्ण भविष्य, या देशाचं सुवर्ण भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. मित्रांनो, या निवडणुकीकडे जगाच्या वेगवेगळ्या देशाचं लक्ष लागलंय. अमेरिकेपासून, चायनापासून, रशियापासून सगळ्या जगातील महाशक महाशक्तीचं या देशाकडे लक्ष लागलंय मित्रांनो, कारण जग या ठिकाणी या देशाकडे एका वेगळ्या नजरेने दोन हजार चौदा नंतर पाहायला लागलंय. भारत हा विश्वगुरु होतोय मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मागच्या साठ वर्षामध्ये या देशातील सामान्य जनतेबद्दल काँग्रेसने कधीही विचार केला नाही. मोदीजी दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये आले आणि त्या ठिकाणी गोर गोरगरीब जनता, सामान्य मध्यमवर्गीय शेतकरी यांच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये योजना आणल्या. मित्रांनो, हे सोलापूर विडी कामगारांचं शहर आहे, परंतु या सोलापूरमध्ये साठ वर्षामध्ये काँग्रेसने कधीही विडी कामगारांसाठी एक योजना सुद्धा नाही आणली. मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी एका चहा विकणाऱ्याचा मुलगा, याला सामान्य जनतेचं दुःख समजतं आणि मोदीजीने या सोलापूरमधील विडी कामगारांसाठी तीस हजार घराचं भूमिपूजन केलं आणि चाव्या द्यायला सुद्धा स्वतः नरेंद्रजी मोदी या ठिकाणी आले. हे मित्रांनो खऱ्या अर्थानं अभिमानास्पद आहे. मित्रांनो, भारतातील सर्वात मोठी योजना जी तीस हजार घरं नरेंद्र मोदीजीने केले, त्याबद्दल सोलापूरकर कायमच मोदीजींसोबत राहतील हा मला विश्वास आहे. मित्रांनो, मोदीजीने दोन लाख घरामध्ये त्या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजना या सोलापूर जिल्ह्यामध्ये दिली. मित्रांनो, गोरगरीब शेतकऱ्यांना राजीव गांधी सांगायचे, मी दिल्लीतून जर एक रुपया सोडला तर सामान्य माणसाला पंधरा पैसे जातात, पंधरा पैसे जातात. आता दिल्लीतून मोदीजी सहा हजार रुपये पाठवतात आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या खात्यावर किसान सन्मान योजनेचे सहा हजार रुपये जातात. मित्रांनो, ही मोदींची गॅरंटी आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक रस्ते केले. सोलापूर विजापूर, सोलापूर हैदराबाद, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर आणि येत्या काळामध्ये शक्तीपीठ मार्ग असेल, चेन्नई सुरत रस्ता असेल, हे सगळे रस्ते जवळजवळ चाळीस हजार कोटी रुपयाच्या रस्त्याच्या योजना मोदीजीने या सोलापूरला दिल्या.
मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि प्रामुख्याने या निवडणुकीकडे पाहत असताना या ठिकाणी मोदीजीने गेली पाचशे वर्षाचा गुलामीचा कलंक, ज्या ठिकाणी प्रभू रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, आपण बनाएंगे मंदिर म्हणून अनेक वर्ष राम भक्तांनी संघर्ष केला, परंतु मोदीजीने या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बनवलं. ही या देशातील जनता कदापि विसरणार नाही. मित्रांनो मित्रांनो आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीमध्ये काही लोक ढोंग करतायत. जे लोक या ठिकाणी जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यावर भडकवला, जो भगवा त्या ठिकाणी अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा आपले संत महंत वारकरी त्या ठिकाणी करोडो वारकरी पंढरपूरला भगवा खांद्यावर घेऊन येतात, त्या भगव्याला दहशतवादी म्हणणारे लोक या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मिरवणुकीत यायला लागलेत. हे इथला हिंदू आणि इथली सामान्य जनता कदापि विसरणार नाहीये. मित्रांनो मित्रांनो काँग्रेसची अवस्था काय झाली आहे? मित्रांनो, काँग्रेसला घराणेशाहीने वेढलेलं आहे, काँग्रेसला भ्रष्टाचाराने वेढलेलं आहे आणि या ठिकाणी ज्या राहुल गांधींना आता कुठंतरी उत्तर प्रदेशचा अमेठी सोडून वायनाडला जायला लागलंय, मित्रांनो त्या वायनाडमध्ये सुद्धा यावेळेस राहुल गांधीचा शंभर टक्के पराभव आहे. मित्रांनो मित्रांनो आम्ही जनतेमध्ये जातोय, आम्ही त्या ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर मतं मागतोय, आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय, आम्ही महात्मा बसवेश्वरांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय. मित्रांनो, काँग्रेसवर ही वेळ आली की फॉर्म भरायला त्यांना नकली शाहरुख खानला इथं आणावं लागलं. मित्रांनो मित्रांनो या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये ही निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राम सातपुतेला मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना मतदान आहे, हे सोलापूरकरांना पक्क माहित आहे. मित्रांनो मित्रांनो ही निवडणूक ग्रामपंचायतची नाहीये, ही निवडणूक पंचायत समितीची नाहीये, ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाहीये. मित्रांनो, ही निवडणूक नगरपालिकेची, महानगरपालिकेची नाहीये, ना ही निवडणूक आमदारकीची आहे. मित्रांनो, ही देशाची निवडणूक आहे, हे सोलापूरकरांना पक्क माहिती आहे, बरोबर ना? त्यामुळे मित्रांनो, जेव्हा जेव्हा देशाचा विषय येतो तेव्हा तेव्हा सोलापूरकर त्या ठिकाणी देशाच्या भवितव्यासाठी उभे राहतात. हा या सोलापूरकरचा सोलापूरकरांचा इतिहास आहे. मित्रांनो मित्रांनो अनेक घटना घडत असतात, परंतु काल परवा कर्नाटकामधली आपली बहीण नेहा हिरेमठची जी सरेआम हत्या केली, या हत्येचाही मी या सोलापूरमधून निषेध करतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मित्रांनो, काही लोक म्हणतात लेकीबद्दल बोलतात, पण सोलापूरकर जागरूक आहेत. सोलापूरच्या जर लेकी सुरक्षित ठेवायच्या असल्या तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाहीये मित्रांनो. त्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. या ठिकाणी राम सातपुते उमेदवार आहे, परंतु राम सातपुतेला मतदान म्हणजे मोदींना मतदान आहे, हे सोलापूरकरांना माहिती आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, मला सोलापूरमध्ये, माझ्या सोलापूरमधून मुंबई, पुणे, बँगलोर, चेन्नई या ठिकाणी जाणाऱ्या माझ्या युवकाला सोलापूरमध्ये मला I T park करायचंय मित्रांनो. हे माझं स्वप्न आहे मित्रांनो. मला या ठिकाणी मोदीजींना धन्यवाद द्यायचे, देवेंद्रजी आपल्याला धन्यवाद द्यायचे की साठ वर्षामध्ये या काँग्रेसला सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. तुम्ही साडेसहाशे कोटी रुपये देऊन दुहेरी पाईपलाईनचं काम सुरू केलं, त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो, मोदीजींचे धन्यवाद देतो. मित्रांनो, मला या ठिकाणी सोलापूरच्या नदीकाठच्या गावासाठी मी खासदार झाल्यानंतर मला भीमा नदीवरती बॅरेज बंधारे बांधायचे, म्हणून मला तुमचा आशीर्वाद पाहिजे मित्रांनो. मला सोलापूरच्या सोलापूरच्या विकासामध्ये भर टाकण्यासाठी मला येत्या काळामध्ये सोलापूरची विमान सेवा सुरू करायची आहे मित्रांनो, त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद पाहिजे. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यामध्ये डाळिंब उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, ज्वारी उत्पादक शेतकरी असेल, केळी उत्पादक शेतकरी असेल, या शेतकऱ्यांसाठी काम करण्यासाठी मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय. मी अतिशय सामान्य परिवारातून आलो आहे, अनेक दुःख भोगून आलोय मित्रांनो. एका ऊस तोड कामगाराचा मुलगा म्हणून या ठिकाणी चळवळीतून पुढे आलेलो कार्यकर्ता आहे मित्रांनो. स्वतः काम करून शिकलोय, स्वतः त्या ठिकाणी आठ आठ तास रात्री काम करून दिवस कॉलेज करून मी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं आहे मित्रांनो. संघर्ष करून इथपर्यंत आलो आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन हा राम सातपुते जन्माला आला नाहीये, काम करून कष्टाने इथपर्यंत आलो आहे. त्यामुळं माझी विनंती आहे मित्रांनो, आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावेत. मित्रांनो, आपले ग्रामदैवत शिवयोगी सिद्ध रामेश्वर, पंढरपूरची विठू माऊली, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, मंगळवेढ्याचे संत दामाजी आणि भारताचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेची शपथ घेऊन सांगतो मित्रांनो, बंधू भगिनींनो, या या तुमच्या रामाला एक संधी द्या, या तुमच्या रामाला एक संधी द्या. हा राम प्रभू श्रीरामाची शपथ घेऊन सांगतो, पुढचे पाच वर्ष आराम करणार नाही मित्रांनो. येत्या सात मेला सात वाजल्यापासून मोदीजींना परत एकदा हिंदुस्थानचे पंतप्रधान करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे एवढीच हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मंत्री श्री गुलाबराव पाटील यांना विनंती करते की त्यांनी सभेला संबोधित करावं.
कोटि कोटि हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे। जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने, उसे हम अपनी मां कहलाएंगे। अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ।
आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का आगमन हो चुका है. मेरा आपसे सभी से अनुरोध है कि कृपया अपनी जगह पर स्थानापन्न हो जाइए. विश्व के सबसे लोकप्रिय नेता भारत के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, उप मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी, सोलापुर निर्वाचन क्षेत्र के भाजपा के उम्मीदवार श्री राम सातपुते जी, मैं वसुंधरा काशीकर सोलापुर की जनता की ओर से माननीय प्रधानमंत्री जी का तहे दिल से स्वागत करती हूँ. मैं अनुरोध करती हूँ माननीय विधायक श्री राम सातपुते जी से कि वे प्रधानमंत्री जी का स्वागत एवं सत्कार किए.
कृपया शांतता बनाए रखें, मेरा सबसे अनुरोध है। सोलापुर के बुनकरों वर्ष की उपलब्धियां इस नैपकिन पर बुनकर कि वे प्रधानमंत्री जी का सम्मान करें। आप देख सकते हैं सोलापुर के बुनकरों ने बुनी हुई यह सोलापुरी चादर प्रधानमंत्री जी को हम समर्पित कर रहे हैं, जिस पर प्रधानमंत्री जी की छवि बुनकरों ने बुनी है।
शिवाचार्य महास्वामीजी आपल्या सर्वांचे ला
मैं अनुरोध करती हूं माननीय उप मुख्यमंत्री श्री देवेंद्र जी फडणवीस से कि वे सभा को संबोधित करें।
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। श्रीराम, जय जय श्रीराम। मंचावर उपस्थित अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी,
दीपकराव साळुंके, दीपक भोसले, विनायक महिंद्रकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या माता
गुलाबराव पाटीलजी, जय सिद्धेश्वर शिवाचार्य महा
भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे या ठिकाणी संतांच्या स्पर्शाने पावन झालेल्या देवभूमी सोलापूरमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी माननीय मोदी साहेबांचा स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, पश्चिमेकडनं पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, उत्तरेकडनं आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे, दक्षिणेकडनं दत्तप्रभूंचा आशीर्वाद आहे आणि मध्ये रेवण सिद्ध असलेले सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद या सोलापूरच्या नगरीला मिळालेला आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये ही जी काही लढाई आहे ही राम सातपुते आणि प्रणिती शिंदेतली नाही आहे. ही लढाई माननीय नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री बनवायची.